Welcome to Ira's vlog. व्लॉगचे नाव आहे भाऊ माझा पाठीराखा. खूप वर्षाआधी आम्ही लहान होतो. हा दादा आणि ही मी. आज आपण दादाच्या डान्स बद्दल बोलू.
नौकरी मिली है जैसे लॉटरी का कामकाज. मेरा नाम बना काम भारी, काम भारी ने धार मारी तो करो कार्रवाई. धारा तीन सौ सात क्या सब कुछ मैं झेल लूंगा तेरे लिए. भाई तू सिर्फ बोल इनको पेल लूंगा तेरे लिए. बेस बहुत स्ट्रॉन्ग बना जैसे बैंड स्टैंड, मिट्टी में मिला दो इनको बना इनका सैंडमैन. मेरी गैंग चली चांद की खोज में, अब तो तारे.
दादाला बघते ते.
तशी मी पण नाचायची कशी पण. मी लहान असताना पण दादाला मारायची आणि ओरडायची पण.
थांब ना म्हणतो, थांब ना, ती बोलते ना काहीतरी. बघ ते बघ, ती बघा.
बाबा नाव सांगेल ना बाबाला.
नाही बाबा ए.
हा.
बापरे, दादा कसे नाचतो ना, मला तर हसायला येतात.
क्या बात है, क्या बात है म्हणतात. क्या बात है म्हणतात. सही.
काय करते मीरा? शी येते.
हम्म. सही सही, मस्त.
दादा पण डान्स कर.
हे थांब ना, उतरू नको.
शी आहे, शी आहे. ए, उठ.
अगो बाई.
ते मोठं झालेला दादा मंथन आणि ही मी मोठी झालेली इरा आणि हे आम्ही दोघं. पुढच्या वेळी मी स्वतः येणार, दादाला पण दाखवणार. बाय.